लोहा कंधार मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा वाढदिवस देगलूर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या थाटामाटात साजरा केला. या वाढदिवस सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर बोलताना म्हणाले की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकणार असा ठाम विश्वास व्यक्त करत आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आपल्या सर्वांचे आवडते माजी खासदार, लोहा कंधार विधानसभाचा मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि तालुक्यातल्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व आमचे रमेशरावजी शिवडीकर, मल्लिकार्जुन पाटील शिवडीकर, प्रशांत पाटील मानूरकर, आमचे नारायण पाटील शेळ शेळगावकर, बाळासाहेब देशमुख कावळगाव आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, आमच्या अशोक कांबळे फार काळजी करत होता आमदार साहेब, कार्यक्रम कसा होईल, लोक येतील की नाही. पण आम्ही हे कार्यक्रम घेऊन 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 आता लोक कसे जमवावे, तर तीन चारचा कार्यक्रम घाटे साहेब आता वाजायला लागले तर आता आठ वाजायला लागले, चार तास. परंतु आपल्या नेत्यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा द्यावं म्हणून ही एक जिव्हाळ्याची लोक या ठिकाणी थांबलेले आहेत. या ठिकाणी सांगायला काय हरकत नाही की असा वाढदिवस मला वाटते जिल्ह्यातल्या कोण्याही नेत्यांचा, होय धर्माधिकारी साहेब तुम्हाला जास्त अनुभव आहे, कोण्याही नेत्यांचा कार्यक्रम एवढा मोठा झालेला नाही. त्याचं कारण असं आहे, जी माणसं चळवळीमध्ये असतात, जी माणसं सर्वसामान्य माणसांच्या दुःखामध्ये अडचणीमध्ये धावून येतात, त्या माणसांना जनता कधी विसरत नाही. अतिशय महत्वाचा विषय आहे.
म्हणून एवढे लोक आज चार तास उशीर होऊन एवढ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. अशोक कांबळे म्हणजे तुमचा भक्त आहे प्रताप पाटील, जसं सुदामाचे पोहे, अशोक कांबळे म्हणजे तुमचा अतिशय परम भक्त आहे. जसं राम भक्त हनुमान होते, प्रत्येक क्षणा क्षणाला तुमचं नाव घेतो. माझ्याकडे आला लोक कसं जमतील, ते काही गाड्यांना वगैरे आले नाहीत लोक, स्वतःच्या गाडीनं मोटरसायकलवर आलेली आहेत माणसं. आम्हाला माहिती आहे प्रताप पाटलाला आम्हाला वीस वीस हजार पन्नास पन्नास हजार लोक कसे जमावे. नांदेड शहरामध्ये ज्या ज्या वेळेस कार्यक्रम होत होते, आदरणीय मोहन अण्णाला मला या ठिकाणी मुद्दा म्हणून सांगावंसं वाटते, मागच्या पक्षामध्ये आम्ही असल्या वेळेस सर्व कार्यकर्ते परेशान व्हायचे नांदेड शहरामधले की बाबा माणसं कसे जमवायचे. त्यांनी सांगायचं गोजेगावकरांना प्रताप पाटलांना जबाबदारी दिलं, सत्तर हजार लोक शहा साहेबाच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित होते. ही किमया कशाची आहे? जोपर्यंत माणूस हृदयापर्यंत भिडत नाही कामाच्या माध्यमातून काम पार करावं लागतं. मला तर वाटतंय प्रताप पाटील तुम्ही अठरा अठरा तास काम करतात, आता आम्ही आमच्या वयामध्ये बहात्तर वर्ष आहे, आणखी अठरा तास काम करतो, अठरा तास. आमच्या दाजीला नेहमी सांगतो मी वसंतरावजी की आता तुम्हाला जबाबदारी फार मोठी पडलेली आहे आणि प्रताप पाटलाच्या नेतृत्वाखाली काम करायचं म्हणजे बाळासाहेबजी दोन दोन महिने घरला जाता येत नाही. आमचे दाजी हाफा म्हणायला लागले, नाही नाही हे वस्तुस्थिती आहे. मी ज्यावेळेस भाजपचा अध्यक्ष होतो प्रताप पाटलाच्या नेतृत्वाखाली काम केलं आम्ही. ज्या ज्या वेळेस पहिले बैठका होते वसंतरावजी, फक्त चार चार माणसं राहायची आणि एक वर्षाच्या नंतर हॉल पुरी होत नव्हती, खुर्च्या पुरी होत नव्हत्या. ही किमया प्रताप पाटलांमध्ये आहे. म्हणून येणाऱ्या काळांमध्ये अशोक खूप पोटतिडकीने या ठिकाणी बोलला की आता नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, आता सज्ज व्हावं लागते आपल्याला. तुम्ही कामांची काळजी करू नका, फक्त एक दिवसाची मतदानाची काळजी लोकांना घ्यायला हवा आणि पाच वर्षाची काळजी आम्ही घेणार आहोत. याच्याबद्दल तुम्ही चिंता करू नका, कोणतंही काम असू द्या.